तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, जेवण करायचं आहे आता. आणि ह्याला म्हणलं मी जेवण करताना काहीतरी आण म्हणलं आपल्याला तोंडी लावायला, जसं की काय बी असते. तर हे आले इकडं परत.
बीट घ्यायचं का?
हां, मला तर एखादं कवळं वांग मिळालं तरीसुद्धा चालेल मला.
बीट.
हां,
वांगी पण तोडायचा विचार आहे माझा आता.
एकच नंबर, जाऊ द्या. एक
मेथी घेते, मेथी.
बीट फिट असलं तर घे. सीताफळाची काय रोपं उगवले ते का इथं?
खाऊन टाकलेला असेल.
मोठी झाले ते बीट, अगं काढावं लागते त्याला तर काढा की.
बारीक आहे ते, ही एवढंच मोठं आहे म्हणून म्हणलं घे.
गाजराची फुलं आणि त्याच्यावर मधमाशा बसायला लागल्या आता.
हो का?
हां हां, बघा ही बीट आपला असं काहीतरी पाहिजे का. बस झालं एक, परत पुढच्या पुढं बघू.
मेथी घेते जरा, मेथी घेते की जरा.
घे की, सगळंच पाहिजे खाण्यामध्ये तरच आहे सगळं. इकडं वांगे बी आपले मस्त आले ते बघा. काय अडचण आहे एखादं वांग असं कवळं काढलं तर. नंतर हिथलं हे किडकाय जरा हे काढू. सध्या तर जर आपलं काम भागलं.
बस की तोंडीला किती
भाजी कशाची केली का?
भाजी घोसाळ केले.
रसाळ केलंय का?
हा,
चला आता जेवण करून घेऊ.
वांगी तोडू काय?
वांगे मी दोन घेतले ते बघ, तुला किती पाहिजे ते बघ आता.
घरी नेऊ की जाताना चाललोय घरी. हा, घरी नेऊ की जाताना चाललोय तर.
हा घ्या घ्या, होय होय, गावातल्या घरी घ्या की.
कसली भारी आहे, असं वाटतं असंच अख्खच खावं तोंडात.
तेल इतकं तेल वतल्यासारखे आहे ते ना, चकाकी आहे, चकाकी आहे, फ्रेश माल आहे एकदम फ्रेश.
चकाकीले भारी.
कारण तसं सांभाळले बी आपण त्याला, शेणखत अजून म्हणलं तर पाणी,
खरंय. अयो, चुकून चुकून केवढं मोठं झालंय.
त्याचं भरीत बनवायचं. चुकून मोठं झालेल्या वांग्याची भरतं बनवायची, भरतं खायची.
एका झाडाची बघा इतकी निघली.
निघणारच की, एका झाडाची तेवढी निघणार. भरपूर फळ लागलंय, फक्त पाणी पाहिजे का?
अजून ह्याला यायचं 4-5 वर्ष.
पाण्याची व्यवस्था करायची. गव्हाचं पाणी बंद करावं आता, गव्हाचं पाणी संपलं आता.
बंदच केलंय म्हणून तर आता मोठं झालंय.
गव्हाचं पाणी संपलं, गव्हाचं पाणी बंद करून इकडं फक्त हे भाजीपाला स्वच्छ करून इकडं अजून सगळं लावून टाकायचं.
चला ऐकू त्याला आपल्याला
नाही उशीर झाला, एकदा फोन करा आईला घरी. टमाटी घ्यायची असली तर घे.
असते नाही टमाटे घेऊ परत. चला जेवण करू आधी.
बरं चला जेवण करून घेऊ. तर आलोय गावामध्ये आता. आणि हे बघा, काल आपण तूर भिजू घातलेली, चांगली फुगली. पाणी कमी पडलं का थोडं?
मग काय,
तरी वर पाणी ठेवलं होतं की बरंच. हां
तरी सुद्धा कमीच पडतं.
बरं चला आता वर न्यायची ना.
हा
फुगली ना चांगली पण?
फुगली की अजून कसली पाहिजे काय?
हां, असं एखादी ही नाही ना चुकार आहे फिकार.
हाय ना चुकार, म्हणूनच आता ह्याला उशीर लागतो. का ही कुचार आहे.
नाही येईल की, होईल डाळ त्याची, काय अडचण नाही. निवर आता तडपाई घेतली का?
फुलकं बांधलं होतं ग.
आता हे आपल्याला ना ह्याच्यावर हातरावं लागणार आहे.
आणा मी वरी फडकते. बाजूला, इकडल्या बाजूला.
ह्याच्यावरचं सुद्धा पाणी नितळत नाही बरं का, ते नेटवरचं हिरव्या लवकर नितळतं जातं ना.
नितळतं लगेच. हा, खाली जातं. मी त्याच्यावरच काढत असते वाले.
हां मग बरं आहे, म्हणजे ज्यातनं पाणी नितळतं ते घे सगळे वर हातरून येऊ.
अजून तिथं बेडशीट आधी एवढं तर हातरते की.
तिथं बेडशीट आहे अजून पातळ घाल.
बर. हा.
वर जाऊ आता हे घेऊन. वांगी लागली बघ आता.
होय, ते असली लमकुळी ती काय रे?
हां चांगले नाही काय तशी आहे ती, काय काठाळा आहे ती जरा वेगळी जात आहे, पण आहे काय काठाळा आहे.
हा, ही जात वेगळी आहे पण दादा ह्या वांगी लमकुळी ठेव. काटा आहे ते पण लमकुळी.
एखादं बी चुकून इकडे इकडे झाले असल्यामुळं तसं झालं. ठेवून टाकते. हातरलं का
हातरलं की थोडं फडकून घे.
ह्याच्यावर टाकू आपण. लय लागलं का हातरायला?
लय लागायला हाय ते एक दोन साड्या आहेत जुन्या, त्यात टाकायच्या.
धरू का?
कागदावर काय होतं माहितीये का, पाणी नितळत नाही कागदावर, पाणी तसंच राहतं.
हां
उशीर लागतो वाळायला.
लांब सडक हातर चांगलं.
हा, लांबच हात.
घे तिकडे घे अजून, वड वड.
बस की.
हां बस
ह्याच्यावर एक पाटी आता हे करा.
बर टाकतो. अशी पाटीत ठेवली, पाणी पण नितळतंय. ही फुटकी आहे, पाणी नितळतंय. असं चाळणीनं काढून, कारण ह्याच्यात पाणी आहे ना, जमतंय का? थांब. हां होत ह्याच्यात वर नेऊन टाकायचे.
भांड आपलं हे उंच झालंय ना, जास्त भिजू घातल्यामुळे
हां जास्त भिजू घातले ना तरी बरंच फुगलं होतं की अगं, वर आलं लय.
झालं, थोडं कमी भरलंच असतं की.
हां हे असं उन्हात वाळवून ठेवायचं आता चांगलं. किती 2 दिवस वाळवायचं का?
हा, आजच्या उद्याचे दिवस
आज आणि उद्या 2 दिवस वाळवायचं आणि परत मग
डाळ काढायला घ्यायची.
डाळ काढाय घ्यायची ह्याची. तरी काड्या पिड्या सगळ्या काढल्या आपण का ग?
हा, काय नाही आता ह्याच्यात
एखादा एखादा चुकार राहिलात आहे का नाही?
राहता येत, नवीन तूर आहे ना,
पण होतंय त्याची डाळ होती, काय नाही अडचण.
चाल राहते फक्त त्याला एवढं.
ऊन मात्र कडक पडायला लागले बघा, इतकं कडक पडायला लागले. हे असं गाव आहे आमचं. झालं आपली तूर चांगली पसरवली, तासा 2 तासात हडकल. तरी इकडची बघा पांढरे पांढरे दिसायला लागली आणि वली आहे तर थोडीशी पिवळसर लालसर आहे अजून बी. वला असल्यामुळे सगळे पांढरे शिपट दिसणार.
थोड्या वेळात सगळी सारखी दिसते.
हडकली की आज उद्या 2 दिवसाच्या उन्हात ही चांगलं काहीच राहणार नाही.
ती आली पत्रावर. उद्या उद्या काहीच नाही, उद्या डायरेक्ट डाळीलाच
डाळीलाच घ्यायचं. आणि आज आपल्याला अजून किती आपण एक ठिकाण आणलंय ना ग, ते भिजू घालायचं.
ती भिजू घालायचं आता.
अजून 4-5 केंडा आणून द्यायचे ते. आता करू का चालू आणायला?
आणा की, चला.
पाणी आणाय चालू आहे आपलं. अजून आज तुरी दुसऱ्या भिजू घालायच्यात. तिसरी खेप आहे ना ही?
तिसरी. अजून एक करायची ना?
हां, चार तरी वाटावं लागतं. इकडे हे ठिकाण आणलंय आज. कालच्यापेक्षा थोडं कमी आहे आज, पण तेवढंच पाणी वाटा.
पाणी तेवढंच घेऊ का आणू एखादं जास्त?
हां. नाही, राहू द्या. इकडं पाणी.
मग जावा.
तुरी नीट करून नाही डायरेक्ट टाकणार आणि वरच्या वरच्या काड्या आता कालच्या म्हणे
मग कसं करू?
कालच्या
घेतो गोळा करून, झालं काम.
हां.
हम्म? आमच्या आईचं चालू आहे जेवण. जेवणात आहे भाजी, करडीची भाजी विकत आणली आहे.
करडीच भाजी.
नाही, मळ्यातली आहे तिकडल्या.
मळ्यात लावली मी इकडे.
तिकडच्या बरं केलं काय घरी लावत काय विकत आणायचे जास्त भानगडीत पण नको. मळ्यात येतात टमाटे आहे ती, आता वांगी आहे ती.
मागायची तुम्ही आता ते नाही तेवढी पोरांना डाळ टाकून कर.
गोसावळा आणले.
तात्याला काय माहिती.
कोथिंबीर पण आपल्या तिकडच्या मळ्यात गेली का?
हा,
ठीक आहे.
कोथिंबीर बरं गेला.
कोथमीर बी आहे.
हां.
आमच्या इकडली आहे नाही सुद्धा चांगली.
काळ्या रानाला
चांगली येते तिकडं, लय कोथमीर चांगली येते.
काय रानाला जरा हे होतंय, पावसातच चांगलं येते.
पावसाळ्यात. हां, असं होतंय.
चांगली आहे कोथमीर. पाणी लागतंय फक्त जरा.
शापा कोथमीर
आता हिथनं पुढं
शेपास किती मोठ्या भुरी पडली सारी पांढरं झालं.
तसलंच झालं. मी आता लावायचंच बंद केलं आता.
थंडीच्या दिवसातच भुरी पडणार.
उगाच लावलं वाटायला लागलं ग, वाटलं झालं.
थंडीच्या दिवसात भुरी पडते शापावर.
पांढरं स्पष्ट.
आता हिथनं पुढं नाही पडायची भुरी का ग?
नाही.
हां.
आता नाही का पळायचं?
नाही,
नाही, हिथनं पुढं नाही. पण उन्हाळ्यात भाज्या येत नाही ना ग, पालेभाज्या येत नाही आता.
तसलं एखादं पांढरं नेट आणायला पाहिजे.
हिरवं आपण काय करू, थोडं नेट आणू.
पांढरं पांढरं कोथिंबीरवर टाकाय, ह्याच्या खरबुजावर टाकते ती
तसले काय ते नाही बरं, तिसं आणू.
कोथिंबीर. कुठं महिन्याच पीक असतं.
आणि आणि होय होय होय, ते ड्रीपवरच ते झाकायचं आपलं आणि खाली मेथीची भाजी, कोथिंबीर, शेपूची भाजी लावून टाकायची.
हा. हा,
असं करावं लागणार आहे. हं?
अजून काय लावलंय मळ्या तिकडं?
मळ्यात तिकडं.
भुईमुग चांगला आला का काय?
होय, चांगलं आलं.
हा.
पावसाळ्यात ते येतं ना काढायला का आताच येते उन्हाळ्यात?
नाही, आता येईल महिन्याभरानं. येईल दीड महिन्याने येईल.
आता आऱ्या लागलीत का?
हम्म.
14 डिसेंबरला लावलाय.
आळ्या ही लागले ते आऱ्या सुटलेत का अंडी?
का कोणी बघितलंय? तुटारी लई झालती ग. पुन्हा मी जवळजवळ 1-1.5 किलो लावले शेंगदाणा.
हम्म.
हम्म, हम्म,
ते काय झालं, पेरलं म्या,
हम्म.
हम्म.
पेरलं. आता पाणी सोडायचं म्हणजे की डिपू झाला.
हम्म.
मुंग्यानं खाल्लं का काय शेंगदाणं काय माहिती.
मुंग्या खाते त्या तिकडं, लाल मुंग्या लय आहे त्या लय.
हा, मुंग्यानं खाल्लं बघ, उगवलंच नाही, लय पाताळ उगवलं. आज उगवल, उद्या उगवल, ती उगवायचीच वाट बघत.
लगेच पाणी पाहिजे बघ लावलं की.
पण आता डीपी जळल्यावर काय करता, सगळं आपल्या हातात
हा, आणि मग ते काय
मग थांबायचं होतं, थांबायला पाहिलं होतं.
आहे
काय माहिती आता पेरलं.
लावून झाल्यावर.
मोटर चालू केली न थोडं पाणी पडलं झालं, 1-2 तास की झालं, एक गेलं.
लगेच डीपी झालं.
मोबाईल जळलं.
हे
मग पुन्हा काय
ही
असलाच आहे लाईटीचा
करायचं
शेत म्हणून तर शेती सोडून दिली मी करायची आहे तरकारी.
हम्म.
या असल्या कारणामुळं डीपी जळ, लाईटच नाही, मोटरा जळ.
पुन्हा आठवडाभर नाही. आणि मग तिथनं पुन्हा पाणी सोडलं, मग ते उगवाना, पुन्हा दुसुंदा लावला आणि पुन्हा.
म्हणजे 15 दिवस गेले ह्यातच.
हा, म्हणजे तिकडं कसं येईल तसं येईल, पण चांगला आलाय आता.
आला ना,
बारीक मोठा झाला एवढंच आहे. पहिल्या लावलेलं मोठं मोठं झालंय, मागणं लावलेलं जरा बारीक पण काय.
थोडा उशिराच काढायचा.
15 दिवसांनी उशिरा काढायचं काय होत नाही.
मरू दे.
खायापुरता झाला बाद झाला.
काय करावं आता.
तूर टाकून घेऊ आता, पाणी आणलं आणि जशी तूर पडेल तसे काड्या बी काढून घेऊ. जमतंय की?
ह्या काशावर येते त्या काड्या अडकण्या.
हां, लगेच चाळणीनं काढून घ्यायचं. यस, द्यायचं टाकून. आलो आता मळ्यामध्ये. औ नाही, पाणी नाही पाजलं तिनं. गाई सोडायचं, पाणी पाजायचं. स्वाम्या हा आलो बाबा, आलो रे माझं बाळ, आलो आलो. सोडतो हा तुला, पाणी पाजायचंय. चला पाणी प्यायचं आता. स्वामी आपलं पाणी प्यायचं सोडलं आणि प्यायला लागला. अरे पाणी पिऊन घे बाबा आधी, परत पेत बस. त्याला तर कोणी सांगायचं, त्याला थांबावं लागेल जरा घडीभर इथं,
पाणी पुन्हा कळशी होतं त्याला.
परत ठेवायचं तिथं, पिऊन तरी होती की मग. हे झालं का पिऊन? प्या प्या प्या, शांत व्हा शांत व्हा, उन्हाळा दिवस आहे आता.
ह्यांना दोघाला बी चैन पडत नाही.
हे त्यांनी आता काय करावं, काय गुरांचं असंच असतं, त्यांना बुद्धी कमी आहे का, आपण त्यांना नावं ठेवून उपयोग नाही. कसं असेल तसं असेल. तिने सटकून पाणी आणला, तिला चालून तरी देतोय का स्वाम्या? <laughs> अरे बाबा <laughs>
झालंय आता पिऊन, काय 15 मिनिटं झालं पित या.
पिऊन झालं तरी बघ की कसं चालू आहे त्याचं.
तासभर तर नाही सोडणार आता तुला.
त्याला कुठं बांधावं का इथं आहे का काय बांधाय त्याला?
लेखेला बांधायचं येत आहे सांगून.
बर बर. हा सावलीला बरं वाटते गार, ऊन वाढायला लागले का?
ऊन वाढलं.
दोघाला नाही जमायचं इथं बांधायला, त्याला लिंबाखाली बांधू काय तिकडं मग?
हा तिकडे आहे की लिंब आहे.
हॅलो, गेल्या वेळेस तुम्ही आपले जोडगहू घेतले होते.
हां. हो, आणि पिवळे मूग घेतले होते.
जोडगहू कसे चांगले होते का?
हो, चांगले आहेत, अजून चांगले आहेत.
चांगले आहेत ना?
आणि मूग सुद्धा, मूग आज त्या थोड्या मी मुगाच्या पिठाचे भाजून लाडू केले होते आणि थोडे मूग ठेवले त्याच्याची आज मी उसळ थोडी केली.
हां. हम्म हम्म हम्म.
हा, चांगले मूग फुगले.
बर.
हा, म्हणजे पाण्यात घातल्यानंतर फुगला आणि मग छान उसळ केली. आवडली आम्हाला, म्हणजे माझ्या मुलाला वगैरे सुद्धा आवडली. पण काय होतं, माझी मुलं माझ्यापासून जरा लांब राहतात ना. आणि मीच हा उद्योग करत असते सारखी.
परदेशात राहतात ना. बरं बरं बरं.
हा.
मूग चांगले वाटले का तुम्हाला?
हो हो, चांगले वाटले. आजच उसळ केली आणि म्हणजे चांगली वाटली आम्हाला.
बरं, आता तुम्हाला डाळ किती पाहिजे तुरीची?
10 किलो.
10 किलो. ठीक आहे, देतो पाठवून स्वारगेटला ना.
हा. हा, स्वारगेटला. मी तुम्हाला पत्ता बित्ता कळवते की सगळं.
अहो पत्त्याची गरजच नाही हो, डायरेक्ट ST courier येणार ना ते.
हा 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 हा.
हां,
आणि त्यांचा आम्हाला फोन येणार.
त्यांचा तुम्हाला फोन येणार गेल्या वेळेस सारखा, आणि गेल्या वेळेस ST जर मध्ये बंद पडली कुठंतरी तर मला करा फोन परत.
<laughs>
हां,
बर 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 बर. हो, बर.
चालेल चालेल, मला कळवा तुम्हाला काय फोन पे नंबर देतो पाठवून. हां
हा, फोन पे नंबर पाठवून द्या.
हां,
मी तुम्हाला 2400 रुपये पाठवून देते.
चालेल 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 चालेल.
हा.
आणि डाळ तुम्हाला किती 10 किलो?
कारण तुमची पुन्हा आणि डाळ संपली तर काय करू?
आ,
तुमची डाळ पुन्हा संपली तर काय करू हो?
मग आता काय करायचं, एकदमच मागवून घ्या हाय तवर.
नव्हे, म्हणून 10 किलो मागवली.
बरोबर आहे बरोबर आहे. कसं चांगलं आहे हो धान्य, तर त्याच्यात काही विषय नाही.
हा.
हां
होय होय, मी बघते रोज तुमचं. मी गीतेचं जसं पारायण करतात का नाही, तसं तुमच्या व्हिडिओचं रोज दुपारी जेवण झालं की एक अर्धा पाऊण तास व्हिडिओ बघायचाच आणि मगच झोपायचं जरा.
हां, धन्यवाद, आभारी आहे तुमचा.
हो. किंवा मला वेळ मिळाला की मी गावाकडची वाट बघतच असते.
बर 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 बर.
सगळी माझी मुलं सुद्धा म्हणतात, काय तुला वेड लागले ते. मी म्हटलं होय, मला ते जीवन आवडतं, मला ते व्हिडिओ आवडतात.
<laughs> बर
गीता जशी लोक रोज वाचतात तसं म्हटलं मी ते चॅनल बघते.
बर बर, धन्यवाद धन्यवाद.
हा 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 हा. मग मला तो नंबर तुमचा पाठवून द्या.
चालेल, मला व्हॉट्सअपला तसं मेसेज ठेवा, मी तुम्हाला माझा स्कॅनर तरी नाहीतर फोनपे नंबर तरी देतो पाठवून.
हा, चालेल चालेल.
तुमच्या नावची 10 किलो तूर डाळ बनवायला घेतो. हा,
हा, घ्या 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 घ्या.
उशीर लागेल बरं का, थोडा उशीर लागेल. जा जा.
हो हो, लागू देत लागू देत, मला काही गडबड नाही आहे तशी.
चालेल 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 चालेल, ठीक आहे ठीक आहे, ठेवू.
हा, चालेल. ओके. हा, ठेवा.
गेल्या वेळेस काय झालं होतं, गेल्या वेळेस ना ह्यांना मी मूग पाठवला होता आणि खपली गहू पण पाठवले होते, आपल्याकडे होते म्हणून. आणि झालं काय की ती इष्टी बंद पडली मध्ये आणि परत ती गेली आणि ते पार्सल जे आहे ना ते इष्टीत तसंच होतं. 2, 3, 4 दिवसानंतर मग ती गेली.
तर मग हे त्यांनी मला फोन करायचे, अहो तुम्ही पाठवून दिलं की तुमची जबाबदारी संपली का? मी म्हणलं तुम्हाला भेटपर्यंत माझी जबाबदारी आहे म्हणलं, पण तर थोडा धीर धरा म्हणलं. मी इथनं पाठवून दिलं आहे, त्याच्या पुढं मी तर काय करू शकणार नाही, कुठंतरी असेल. मग ते त्यांना भेटलं, परत भेटतं हो, नाही एवढं काय होत नाही तसं. पण आता मी जरी इथनं पाठवून दिलं, मध्ये जर कुठं अडकलं तर मी तरी काय करणार, बरोबर का? तर अशा काय काय अडचणी येत असतील ते जर थोडं समजून घ्यायला पाहिजे. तर बरेच ऑर्डरी आलेत, आता चालू आहे आता आपलं.